नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तुम्ही पाठीमागे जे फ्लॉवर पीक बघताय, निश्चितच या ठिकाणी डबल फ्लॉवर आहे. तर या ठिकाणी येणारा घाण्या रोग असेल किंवा करपा रोग आहे, त्याच्यावरती आपल्याला चांगल्या पद्धतीने काम करण्यासाठी काय सिच्युएशन करणं गरजेचं आहे, सॉईल ॲप्लिकेशन काय असेल, फवारणी काय आहे, तर निश्चितच आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर निश्चितच मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे शेवटपर्यंत पहा आणि समजून घ्या. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. मित्रांनो, जे फ्लॉवर आहे तर फ्लॉवरला आता घाण्या येण्याचं कारण असेल तर निश्चित पाऊस असेल, थुईथुई पाऊस आहे, पाणी साठणं असेल तर निश्चित या सिच्युएशनला, या अवस्थेमध्ये घाण्या रोग येऊ शकतो. तर घाण्या कव्हर करण्यासाठी आपल्याला निश्चितच खालून या ठिकाणी कॉपर या ठिकाणी देणं गरजेचं आहे. कॉपर आपलं ब्ल्यू कॉपर असेल त्या निश्चितच आपण या ठिकाणी देऊ शकता, म्हणजे कॉपर ऑक्झिक्लोराईड असेल ते आपल्याला द्यायचे. फवारणीच्या माध्यमातून जर तुम्ही क कंट्रोल करणार असाल तर निश्चित या ठिकाणी कोसाईड तीन हजार प्लस स्ट्रेप्टो हे कॉम्बिनेशन आहे, ते आपल्याला या ठिकाणी फक्त फंगिसाईड म्हणून या ठिकाणी आपण वापरू शकतो. ते आपल्याला या ठिकाणी चांगल्या पद्धतीने काम करून घ्यायचे. त्याच्यानंतरनं सॉईल ॲप्लिकेशन घेतलं, एक फवारणीसुद्धा घेतली, म्हणजे कॉपर दोन्हीकडून पण जाणार आहे. कोसाईड तीन हजार वर, दोन हजार वरून पण आणि खाली कॉपर ऑक्झिक्लोराईड पण, म्हणजे हे दोन सिच्युएशन आपल्याला या ठिकाणी घाण्यावरती काम करणार आहे. त्याचबरोबर अजून आपला जर करपा रोगाचा प्रादुर्भाव, दव धुकं पडतंय तर करपा रोगाचा प्रादुर्भाव सुद्धा तुम्हाला दिसत असेल तर या ठिकाणी आपल्याला पी I इंडस्ट्रीजचा विझमा बास्कोलाइड आहे, त्याच्यामध्ये तो चांगल्या काम करणार आहे. या ठिकाणी एक पॉईंट दोन ग्राम प्रति लिटर याप्रमाणे आपल्याला स्प्रे करायचा आहे. त्याच्याबरोबर आपल्याला या ठिकाणी कॉम्बिनेशनला कासुबी हे आपल्याला वापरायचे. कासुबी एक ते दीड एम एल प्रति लिटर. हे दोन ऑप ऑप्शन आहेत आपल्याला घाण्या कव्हर करण्यासाठी किंवा करपा कव्हर करण्यासाठी. कोसाईड दोन हजार स्टेप्टो किंवा या ठिकाणी पी I इंडस्ट्रीजचं विझमा प्लस कासुबी हे आपल्याला कॉम्बिनेशन नक्की वापरून घ्या. आणि विशेष म्हणजे दव धुकं पडतंय तर या ठिकाणी आपल्याला स्टिकर कंपल्सरी वापरणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे निश्चितच हा ॲप्लिकेशन आपल्याला दोन्ही कंटिन्यू करायचे. आणि त्याच्यानंतर ना गड्डे लागायची अवस्था असेल तर कुठेतरी आपल्याला फ्लावरचे बटणं लागायची अवस्था असेल तर कॅल्शियम बोरॉन नेमकी तुम्ही या ठिकाणी कंटिन्यू वापरू शकता. तर निश्चितच हे ॲप्लिकेशन आपल्याला कंटिन्यू करा आणि फ्लावरवरती येणारा करपा घाण्या रोगवरती निदान करायचं. तर शंभर टक्के ह्याच पद्धतीमध्ये प्लॅनिंग करा. निश्चितच ही माहिती आवडली असेल निश्चित व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा आणि हो, अजून पण आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा. धन्यवाद.